बकऱ्या रूपी मामाने त्यांच्या मांडीवरती प्राण सोडून वचन पूर्ण केलं आणि त्या बकऱ्याला मूठ माती दिली. त्या बकऱ्यावरती त्या बाळाप्पा बागडीनं मंदिर बांधलं. आता जगात मामांची अशी भरपूर मंदिरं झाली, जागोजाग मंदिरं होते, सेवा करते. काही ठिकाणी चुकीच्या मार्गाने बी वागते. मंदिर बांधायचं पण स्वार्थापोटी बांधते, जगासाठी नाही, लोकांसाठी नाही. आपलं घर भरण्यासाठी मामाचं मंदिर बांधायचं आणि मंदिरात गोंगडं टाकून बसायचं आणि तुला करणी झाली, तुझ्या घरात भूत बाधा झाली, काढतून दे पाचशे दे हजार, अशी ठिकाणी महामूर्ख करतात. तेव्हा अशा सोंग्या डोंग्यावर विश्वास ठेवायचा नाही. बाळू मामा मामाचा हात देण्यासाठी घेण्यासाठी असा नाही. तेव्हा बाळू मामाचा पालखी सोहळा इथून पुढे कुठेही गेला आणि कुणी जर एखादा तुमच्या गावात जर कुणी आला मामाचं नाव सांगून की पसाभर धान्य द्या, पायलीभर धान्य द्या, पैसे द्या, कपडा द्या, पायताना हाणायचा. त्याला पोटाला लागेल तेवढ्या भाकरी खायला द्यायची, पाणी धर्मानं प्यायला द्यायचं, पण बाळूमामाच्या नावावर पैसा धान्य कुणालाही द्यायचं नाही. कारण तो असणारा बामट्या कोण असणार? दारुडा असणार. तुमच्याकडनं मामाचं नाव सांगून घेणार, ते धान्य घेणार, आरतीवर जाणार, दुकानात विकणार आणि दारूच्या मड्यावर घालणार आणि दारू डोसत बसणार. मग बापाचं त्यांनी तुम्ही बी मागणार बी आणि देणार बी. म्हणून बाळूमामाच्या नावावर जगात वर्गणी पट्टी कुणी मागत नाही आणि कोणाला द्यायची नाही. हा, मामाचं नाव सांगितलं त्याला पोटभर भाकरी द्यायची, पोटभर पाणी द्यायचं, एवढंच करायचं. तर भरपूर वेळ होऊन गेलेली आहे. तेव्हा गेली आपण सहा दिवसापासून चौसाळा आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भक्तमंडळ.